नमस्कार, आज आपण बनवणार आहोत मस्त अशी चमचमीत झणझणीत गावरान पद्धतीने शेवग्याच्या शेंगांची भाजी. ही भाजी बघताच तुमच्या तोंडाला पाणी सुटेल आणि याच्या सुवासानेच भूक नसतानाही तुम्ही जेवायला बसणार, एवढी ही सुपर टेस्टी भाजी आज आपण बनवणार आहोत. हा जेवणाचा बेत बघून तुमच्या तोंडाला नक्कीच पाणी सुटेल. चला तर मग लगेच रेसिपीला सुरुवात करूया. 4 व्यक्तींच्या भाजीकरता इथे मी पाव किलो शेवग्याच्या शेंगा घेतलेल्या आहेत. शेंगा घेताना या प्रकारे खूप जास्त जाडही नाही किंवा खूप जास्त बारीकही नाही अशा घ्यायच्यात. खूप जाड शेंगा निब्बर असतात आणि चवीला थोड्या कडवट लागतात. आता या शेंगा पहिले मी स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत आणि नंतर अशा पद्धतीने कट करून घ्यायच्या आहेत. शेंगांच्या कडक शिरा निघल्या जातात, पण खूप जास्त शेंगांची साल काढायची नाही, नाहीतर शेंगा शिजताना आमटीमध्ये याचा गाळ होतो आणि व्यवस्थित त्या खाता येत नाहीत. तर सर्व शेंगा इथे व्यवस्थित कट करून स्वच्छ करून घेतल्यात. आता पुढील कृती करूया. भाजीच्या वाटणासाठी इथे मी आता 2 मध्यम आकाराचे कांदे घेतलेत. आता हे कांदे व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे आपल्याला कट देऊन घ्यायचे आहेत. हे कांदे आता आपल्याला गॅसवर भाजून घ्यायचे आहेत. याऐवजी तुम्ही कांदा कापून कढईतही भाजून घेऊ शकता, पण कांदा गॅसवर अशा प्रकारे भाजल्यामुळे भाजीला छान असा स्मोकी फ्लेवर येतो. कांदा भाजतोय तोपर्यंत वाटणाची तयारी करून घेऊया. वाटणासाठी इथे एका पॅनमध्ये 1 चमचा तेलात पाववाटी पातळ खोबऱ्याचे काप घातलेत. हे काप आपल्याला छान असा लालसर सोनेरी रंगावर खमंग परतवून घ्यायचेत. जितकं जास्त खोबरं छान परतलं जाईल भाजीला सुंदर अशी आपल्या चव येणार आहे. तर बघा, खोबरं इथे छान भाजलं गेलंय, ते आता एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आता त्याच पॅनमध्ये 2 चमचे फुटाण्याची डाळ आणि 1 चमचा पांढरे तीळ घातलेत. यानंतर यामध्ये थोडंसं आलं आणि 10-12 लसूण पाकळ्या घातल्यात. यानंतर 3 ते 4 हिरव्या मिरच्या पण आपण भाजण्यासाठी घातल्यात. आता हे सर्व 3 ते 4 मिनिट मीडियम गॅसवर छान खमंग असं भाजून घेऊया. काळ्या वाटणातली भाजी आपण बनवतोय त्यामुळे सर्व वाटण अगदी खरपूस वेळ घेऊन भाजून घ्यायचंय, म्हणजे भाजीला छान अशी चव येते. आता हे सर्व भाजलंय, खोबऱ्यासोबतच हे थंड होण्यासाठी प्लेटमध्ये काढून घेऊया. आपण वाटण भाजतो तोपर्यंत गॅसवर एका साईडला कांदेही आपले छान भाजले गेलेत. आता गॅस बंद करूया आणि हे आता वाटणाच्या प्लेटमध्ये काढून घेऊया आणि थंड करून घेऊया.
10 ते 15 मिनिट वाटण थंड झालं. आता मिक्सरचं भांडं घेऊया. पहिल्यांदा मिक्सरच्या भांड्यात भाजलेले कांदे घालायचे आणि मिक्सरला हे कांदे एकदा फिरवून घ्यायचेत. तर कांदा हा मिक्सरमध्ये छान बारीक करून झालेला आहे. आता उरलेलं सर्व वाटण जे आपण भाजलं आहे ते यामध्ये घालायचं आणि हे वाटण आपल्याला मिक्सरमध्ये लागेल तसं थोडं थोडं पाणी वापरून एकदम फाईन अशी आपल्याला याची पेस्ट करून घ्यायची आहे. तर बघा मस्त असं इथे वाटण आपलं तयार झालंय. रंग पण अगदी छान आलेला आहे. आता भाजीच्या फोडणीसाठी गॅसवर एका कढईमध्ये 2 मोठे चमचे तेल आपण गरम करून घेतलंय. आता तेल गरम झाल्यानंतर 1 चमचा जिरे घातले. जिरे छान फुलल्यानंतर यामध्ये तयार करून घेतलेलं वाटण घातलं आणि हे वाटण छान तेल सुटेपर्यंत लो टू मीडियम फ्लेमवर परतवून घ्यायचंय. तर बघा इथे वाटण आपण थोड्याच वेळात छान असं परतवलं गेलंय. मस्त असा वाटणाला रंग आलेला आहे आणि वाटणाला तेलही सुटायला लागलंय. आता यामध्ये मसाले घालूया. आता पाव चमचा हळद पावडर घातली, नंतर 2 चमचे लाल तिखट घालायचं, यानंतर 1 चमचा धना पावडर, 1 चमचा गरम मसाला आणि 1 चमचा कांदा लसूण मसाला घालूया. पुन्हा एकदा संपूर्ण मसाले वाटणासोबत परतवून घेऊयात, म्हणजे यांचा कच्चेपणा कमी होईल. तर बघा मसाले हे व्यवस्थित वाटणासोबत परतले गेलेत. मसाले छान परतल्यानंतर यात शेवग्याच्या शेंगा घालूया आणि पुन्हा एकदा मसाला आणि वाटणासोबत या शेंगा परतवून घेऊया. आता मसाले आणि वाटणाचं छान असं कोटिंग येईपर्यंत शेंगा परतवून घेतल्या. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालूया आणि वाटण आणि शेंगांसोबत मीठ चांगलं एकजीव करत परतवून घेऊयात. तर बघा आता इथे आपण शेंगा आणि वाटण परतवून घेतलं, हे थोडंसं कोरडं वाटतंय. आता यामध्ये अर्धा ग्लास पाणी मी इथं घातलंय. पाणी घातल्यानंतर एकदा परत मिक्स करायचं आणि आता यावर आपण झाकण ठेवून 8 ते 10 मिनिट या शेंगा वाटण आणि मसाल्यांसोबत छान आपल्याला वाफवून घ्यायच्यात, म्हणजे मसाले व वाटणाचे फ्लेवर शेंगांमध्ये छान असे उतरले जातील. 8 ते 10 मिनिटांनंतर छान वाफ भरली गेली आहे. मसाल्याला पण मस्त तेल सुटलंय. आता यामध्ये आपण गरम केलेलं 1 ते 1.5 ग्लास पाणी घालूया आणि व्यवस्थित असं पुन्हा एकदा मिक्स करूया. आता पाणी टाकल्यानंतर या शेंगा रश्श्यामध्ये झाकण न ठेवता लो फ्लेमवरच आपल्याला 10 ते 15 मिनिट शिजवून घ्यायच्यात. बघा 10 ते 15 मिनिटांनंतर शेंगा शिजल्या गेल्यात. आता एखादी शेंग आपण इथे चेक करून बघूया. तर शेंगा आपल्या शिजलेल्या आहेत. ग्रेव्हीची कन्सिस्टन्सी अगदी परफेक्ट आहे. भातावर किंवा भाकरीसोबत अगदी छान अशी ही भाजी लागेल. सर्वात शेवटी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची, हलकंसं मिक्स करायचंय आणि ही गरमागरम भाजी भात आणि भाकरी चपातीसोबत सर्व करायची. तर तुम्हाला आजची गावरान पद्धतीची शेवग्याच्या शेंगांची भाजी कशी वाटली ती कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.